1 वाटी तांदळापासून आज आपण 100 पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने हे तांदळाचे खमंग कुरकुरीत पापड तयार होतात, त्याचबरोबर चवीला देखील खूपच छान होतात. आज आपण तांदळाचं पीठ न वापरता सोप्या पद्धतीने हे पापड बनवलेले आहेत. अगदी सहज कुणालाही जमतील इतके सोपे हे तांदळाचे पापड आहेत. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल, तेलामध्ये आपण पापडाचा छोटासा जरी तुकडा टाकला तरी देखील तो तिप्पट चौपट फुलून वरती आलेला आहे. हे पापड बनवण्यासाठी आपल्याला अजिबात तांदूळ धुवून वाळवायची गरज नाही किंवा नंतर ते चक्कीवरून दळून आणण्याची देखील गरज नाही. खूप सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळामध्ये झटपट हे पापड बनवून तयार होतात. त्याचबरोबर अगदी एकच वाटीमध्ये भरपूर सारे हे पापड आपण बनवलेले आहेत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी थोडेसे जास्त प्रमाणात तांदूळ भिजवलेले आहे, त्यातील फक्त एकच वाटी तांदूळ मी वापरणार आहे. साधारण तांदूळ 2 दिवस मी चांगले धुवून भिजवून घेतलेले आहेत. तिसऱ्या दिवशी तांदूळ आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. ह्याच वाटीने मी तांदळाचे पापड बनवणार आहेत. याच्यापेक्षा जास्त मी तांदूळ वापरणार नाही, फक्त एकच वाटी तांदूळ आपण वापरणार आहोत. तांदूळ संपूर्ण 1 वाटी तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला पाणी टाकून चांगला बारीक वाटून घ्यायचा आहे. आपल्याला शक्य होईल तितकी बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ही खूप सोपी पद्धत आहे, आपल्याला अजिबात तांदूळ चक्कीवरून दळून आणण्याची गरज नाही. यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये छान एकदम बारीक याची स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. 1 वाटी तांदूळ आपण मिक्सरला अर्धी वाटी पाणी टाकून छान बारीक वाटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. संपूर्ण तांदळाची पेस्ट आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. ही तांदळाची पेस्ट आपण या पद्धतीने बनवून घेतलेली आहे. यापेक्षा थोडीशी ती पातळ झाली तरी देखील काहीच हरकत नाही किंवा जास्त घट्ट ठेवली तरी देखील हरकत नाही, कारण ही पेस्ट आपण पाण्यामध्ये हटवून घेणार आहोत, त्यामुळे पाणी कमी अधिक झालं तरीसुद्धा चालेल. या पिठामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण तांदळाचे पापड खूपच पातळ होतात, त्यामुळे ते खारट होऊ शकतात. मीठ चांगलं मिक्स करून घेतलं की आपण एका कढईमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी साधारण कितपत पाणी लागेल ते पुढे सांगेल. आता मी सध्या 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेला आहे व अर्धा चमचा पापडखार टाकून घेतलेला आहे. हे पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस एकदा आपण छान ढवळून घेऊया. चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये पुन्हा आपण पाणी टाकून घेणार आहोत. साधारण ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने मोजून 6 वाट्या आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. पाणी थोडंसं कमी अधिक होऊ शकतं, कारण आपण तांदूळ कोणता वापरतोय त्यानुसार पाणी इथे कमी अधिक होऊ शकतं. पाणी चांगलं कडकडीत गरम झालं, पाण्याला चांगलं अधन आलं की त्यामध्ये आपण केलेलं संपूर्ण तांदळाचं पीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे व छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
प्रत्येकाच्या तांदळानुसार किंवा तांदळाच्या क्वालिटीनुसार पाणी आपल्याला कमी अधिक लागू शकतं. त्यामुळे दुसरीकडे एका छोट्या पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे व जसं लागेल तसं थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. हा तांदळाची पेस्ट आपल्याला पूर्णपणे या पाण्यामध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे. साधारण 5 ते 7 मिनटं ही तांदळाची पेस्ट आपण या पाण्यामध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे पाणी चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला तांदळाची पेस्ट किंवा तांदळाचं पीठ सोडून घ्यायचं आहे. एका हाताने पीठ सोडायचं आहे व दुसऱ्या हाताने चांगलं हटवून घ्यायचं आहे. इथे आपण विस्कचा वापर केल्यामुळे हे पीठ हटणं खूपच सोपं होऊन जातं. मीडियम फ्लेमवर 7 ते 8 मिनटं हे तांदळाचं पीठ छान आपण हटवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांमध्ये छान हे पीठ शिजलं जातं, कारण तांदळाचं पीठ शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. चला तर मग 7 ते 8 मिनटं मीडियम फ्लेमवर हे पीठ छान आपण थोडंसं थिक होईपर्यंत शिजवून घेऊया. साधारण 7 ते 8 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकाल पिठाला या पद्धतीने छान अशी उकळी यायला लागलेली आहे. छान पीठ शिजलं गेलेलं आहे. हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत होतं, पुन्हा मी एक पळी गरम पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा 2 मिनटं हे पीठ चांगलं आपण शिजवून घेऊया. साधारण संपूर्णपणे हे मिश्रण छान परफेक्ट होण्यासाठी आपल्याला तांदळाच्या 6 ते 7 पट पाणी लागतं. त्यामध्ये हे पीठ परफेक्ट शिजलं जातं व पापड देखील खूप छान होतात, अजिबात फसत नाही किंवा चुकत नाहीत. पुन्हा 2 मिनिटं हे पीठ चांगलं आपण शिजवून घेतलेलं आहे. पापडासाठी लागणारं परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. हे मिश्रण आपण संपूर्ण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच त्याचे पापड तयार करून घेऊ. उन्हामध्ये मी हे पापड सुकवून घेणार आहे. तुम्ही फॅनच्या हवेखाली देखील सुकवून घेऊ शकता. चटईवरती मी पॉलिथिनचा पेपर ठेवून घेतलेला आहे व त्यावरती पळीने या पद्धतीने हे पापड आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीप्रमाणे आपण थोडेसे पातळ किंवा जरा थोडेसे जाड देखील हे पापड तयार करून घेऊ शकतो. ह्या पद्धतीचे अगदी 100 पापड तयार होतात एक वाटी पिठामध्ये, कारण तुम्ही बघू शकाल संपूर्ण कढईभर आपलं हे पापडाचं मिश्रण तयार झालेलं आहे. या पद्धतीने संपूर्ण पापड आपण तयार करून घेऊ. संपूर्ण पापड तयार करून झालेले आहेत. कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस छान आपण सुकवून घेऊ. संपूर्ण पापड आपण 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घेतलेले आहेत. खूप मस्त असे पारदर्शक काचेसारखे हे पापड तयार झालेले आहेत. अगदी छोटासा जरी पापड आपण तेलामध्ये सोडला तरी देखील छान तो 3 पट फुलून वरती आलेला आहे. त्याचबरोबर रंग देखील खूप छान आलेला आहे. आपण यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेतल्यामुळे हा पापड थोडासा लालसर दिसतो. ह्या पापडामध्ये आपण चिली फ्लेक्स व जिरं नाही वापरलं तर छान ते पांढरे शुभ्र होतात. त्यामुळे आपल्या आवडीप्रमाणे आपण हे पापड दोन्ही पद्धतीने बनवून घेऊ शकतो. खूप मस्त असे छान कडक कुरकुरीत, त्याचबरोबर खूप मस्त असे छान चवीचे हे पापड तयार झालेले आहेत. ह्या सोप्या पद्धतीने एकदा पापड नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला